कलिता कांदिता देविता गे माय. आ आ राम वेळोवेळा आम्ही गाऊ गोपिये. राम वेळोवेळा आम्ही गाऊ गोपिये. राम वेळोवेळा आम्ही गाऊ गोपिये. शाबास, शाबास. राम वेळोवेळा आम्ही गाऊ गोपिये. गाऊ गोपिये. गाऊ गोपिये. बोला.
शाबास. टाळकरी, टाळकरी. वा बुवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
टाळकरी, टाळकरी. वाजा बोल बुवा. क्या बात है.
वा जांभोट गुरुजी वा. टाळकरी.
नमो सकृतुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. विसल वाजू देऊ नका. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग अखिलकोट ब्रह्मांड चालक निर्गुण निराकार परमात्म्याचं स्वरूप सगुण साकार सामर्थ्याने जगासमोर मांडणारे श्रीमंत वैराग्यमूर्ती जगद्गुरु जगदंदनीय जगतमान्य देवनिवास तुकोबाराय यांचा चार चरणाचा खंडितपणे जगाच्या मालकाची आवड किती वृद्धिंगत बनवत आहे आणि तो अवतार एवढा अधिकार देतो आणि मग सुखावलेलं वातावरण याचं चिंतन करणारा अभंग. औचित्यही तसंच आहे. श्रेष्ठ निष्ठावंत भक्त श्री मारुतीरायांच्या जयंती सोहळ्यानिमित्त थाटलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यानिमित्ताने कीर्तनरूपी सेवा माझ्या पदरामध्ये माझे परमभाग्य समजतं. सर्व सलगराकर यांच्या ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून हा सोहळा इथं उपस्थित. गेली 35 वर्ष तुम्ही हा सोहळा अखंडितपणे निवारण करताय, पार पाडताय आणि त्याचंच फळ म्हणून एवढं सुंदर गोड वातावरण आणि निष्ठावंत निर्मितीमध्ये हा सोहळा इथं उपस्थित आहे. तुम्हा सगळ्यांचे मनस्वी आभार. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा तुझं राज्य यावं आपोआप आम्ही सुखावले जाऊ, आम्ही सुखावले जाऊ यात नवलच नाहीये. अगदी सशक्त असणारा हा निसर्ग सुद्धा तुझ्या नामचिंतनाने अखंडितपणे सुखावतो, एवढी ताकद तुझ्यात आहे. आवाज खेचतोय माऊली, मगाशी योग्य होता. विठाला तुझं नामचिंतन घ्यावं आणि अखंडितपणे आम्हाला सुख यावं इतकी ताकद तुझ्या नामस्मरणात. आणि हे मारुतीराय इतकं चांगलं कोण सांगू शकतं की नेमकं राम राज्यामध्ये सुख किती आहे? कारण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे त्यांना विचारा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुवट. बरं, जे विचारतात ते अधिकारी व्यक्तिमत्व नाही आहेत का? त्यांचं तेवढंच सामर्थ्य आहे. जे कौतुक करतायत ते तुकोबाराय सुद्धा निष्ठावंत भक्त आहेत. त्यांच्या भक्तीचा विचार करायला गेलं तर 22 वर्षाचा संसार, 20 वर्षाचा परमार्थ आणि 20 वर्षाच्या परमार्थात 42व्या वर्षी स्वदेह वैकुंठवास एवढी ताकद ज्यांच्या परमार्थात होती.
तुकोबारायांसारखा संसारही कोणाला जमला नाही, तुकोबारायांसारखा परमार्थही कोणाला जमला नाही आणि तुकोबारायांसारखा वैराग्य व्यापारही कोणाला जमला नाही. सर्वोत्तम पुरुषोत्तम असणारे तुकोबाराय जर मारुतीरायाला विचारतात तर आम्हालाही कौतुक वाटतं. म्हणून तो सोहळा कसा असेल, ती ताकद काय असेल, ते वातावरण काय असेल, तर तुकोबाराय ते या अभंगामध्ये सांगतात. काय वातावरण असेल ते. धरणी धरी पीक गाय उडील्या म्हशी. हा निसर्ग सुद्धा सुखावतोय, कारण आम्हाला माहित आहे हा निसर्ग तूच आहेस. जोपर्यंत परमात्मा कळत नाही ना तोपर्यंत आपण कोण आहे याची जाणीव होतच नाही. ज्ञानियांचं ज्ञानी म्हणतात, तुझ्या दारी आल्यावर कळलं मी कोण आहे. या ज्ञानभक्ती सहज भक्तो एक बटला मज तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. तुझ्या दारी आल्यावर कळलं तू कोण आहेस, तू कोण आहेस कळल्यावर कळलं मी कोण आहे, मी कोण आहे कळल्यावर कळलं मी मी नाहीच आहे. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनोविदिला माझा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. मी अवतारच तुझा आहे, तुझ्यामुळं माझं अस्तित्व आहे. हे बोलणारे ज्ञानियांचं ज्ञानी आहे. ज्ञानच समजून घ्यायचं असेल तर एकदा ज्ञानेश्वरी वाचा. आपण किती पाण्यात किती खोलात हे लगेच कळतं. आणि ते ज्ञानोबाराय जर म्हणत असतील माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, तर आम्हाला मान्य करावं लागेल झाले रामराज्य. भक्तीत तेवढी ताकद आहे, तेवढं सामर्थ्य आहे, पण राम कळावे. काय झालंय, आम्ही शिकली सवरलेली माणसं देव नाकारतोय. आणि देव नाकारत असताना आम्हाला हे कळत नाही देव नाकारतोय म्हणजे नेमकं नाकारतोय काय. आजकालच्या मुलामुलींना विचारलं ना, का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, वेल सेटल्ड आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना, गाथा वाचताना, काकडा करताना दिसला नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. शेवटी पुण्य फार लागतं देव आवडायला. तुम्ही देवाला मानत नाही तर वावगं नाही, पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला नाकारेल हे जग तुम्हाला स्वीकारणार नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. मी जिवंत याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे. टाळ्या वाजू वाटल्या तर वाजवीत जा. वाट बघता का का शेजारचा वाजवेल पण आम्ही वाजवतो, पटलं की वाजवायची रे. टाळी वाजवणं ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. एखादा सुंदर गोल मृदंगवादकाने वाजवला, टाळी वाजवायची. एखादा आरोह अवरोह गोड गायला गायनाचरणी, टाळी वाजवायची. एखादं वाक्य पटलं, टाळी वाजवायची. कसं असतं ना सलगरा कर, वो कैसा होता है ना साहब, बगीचे की खुशबू माली से होती है, कलाकार की दाद ताली से होती है. टाळी तर वाजलीच पाहिजे नाही.
एवढं बोलून सुद्धा काही काही धटकुल्यांनी वाजवलीच नाही. दुसरं काही नाही हो, ॲटिट्यूड मुद्दाम त्यांना महाराजाची जिरवायची असते. काही माणसं मुद्दाम हसत नाही, मुद्दाम टाळ्या वाजवत नाही. तो कीर्तन झाल्यावर म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, आपल्याला ज्ञान शिकवत होती, येड्यात काढीत होती, अख्खा मंडप ऐकत होता, पट्ट्या निसता बसला होता, कर म्हणावं काय करायचं ते. हे कळण्यासाठी तर झाले रामराज्य. हे कळण्यासाठी तर रामायण कळणं गरजेचं आहे, राम कळणं गरजेचं आहे. चुकतंय तरी नेमकं काय? 7 कोटी घरं सोन्याची होती रावणाची. नोटो जो का विनोद नाही आहे. तुलसी रामायणमध्ये वर्णन आहे, रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलोची. सलगराकर, रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलोची आहे. रावणाची एक चौकट विकली तर 35 वेळा आमदार होता येते. एवढं जागीरदार होतं ते. एक चौकट आहे का अशी? 7 कोटी चौकटी. मी फक्त चौकटी सांगितल्या, भीती दरवाजा माळवत सांगितल्यावर जाचाल तुम्ही. एवढ्या लोकांचं खपत नाही तुम्हाला महाराज. सवय. बरीच माणसं म्हणतात, आई ते आम्ही ऐकलंय म्हणे, हे असं पाप केलं की नरकात असं तळतात, असं केल्यावर असं जाळतात, असं केल्यावर असं हणतात. देव जाणे, मी गेले नाही, मला माहित नाही, पण मला माऊलींचा शब्द माहित आहे. माझं ज्ञानोबाराय सांगतात, नरकात जावं पाप फेडायला असं काही नाहीये. सध्याच्या परिस्थितीचा विचार करायला गेलं तर जी माणसं दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतात त्यांचं आयुष्य नरकच आहे. ते नरकातच जळतात, त्यांना मरायची गरज नाही. तुम्हीच मला सांगा ना दादा, अहो स्वतःच्या सुखामध्ये दुःख होतं याच्यापेक्षा मोठी राक्षसी बुद्धी कुठली? आपल्यापेक्षा रावण 10 पटीने बरा आहे. आपली बुद्धी खतरनाक आहे. आपण इतकी विचित्र माणसं आहेत ना, आपल्याला लोकांचं सुख बघवत नाही याच्यापेक्षा मोठं दुर्दैव असूच शकत नाही. काय राम कळणार आहे आपल्याला? नाही तुम्हीच सांगा ना दादा. एक साधा प्रश्न विचारते, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कुठल्या तोंडाने सांगायचा आम्ही? हा, ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कशी समजून सांगायची आम्ही? कशी सांगायची? अरे जी पिढी एखाद्या हिरोचा पिक्चर बघून देव नाकारते त्या पिढीला परमार्थ शिकवायचा तरी कसा? एखादी वेबसिरीज यावी, एखादा पिक्चर यावा आणि आम्ही महाराज लोकांनाच प्रश्न विचारावी, ज्ञानोबांची भिंत कशी काय चालली, तुकोबांचा गाथा तत्साया करला, रेड्यामुखी वेद बोललाच का, नाथांच्या घरी 36 वर्ष कावडीनं पाणी वाहिलंच का, चोखांसाठी चोखोबाराय जगाचा मालक महार झालाच का? हे काय येतंय ना, हेच रावण राज्य आहे का? हेच दुर्दैव आहे. कसा विचार करताय? कुठल्या बेसिसवर? सायन्स? अरे वेड्यांनो, सायन्स आत्ता आहे.
या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टने लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहीत आहे. 750 वर्षापूर्वीचा काळ आहे. 16 वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले ते जलखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे 16 वर्षाच्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. It is science, it is spirituality. ही आध्यात्मिकता आहे. अध्यात्म मूळ आहे, विज्ञान त्याला आलेलं फळ आहे. चाचूचेनी सांडसे खंडी जपय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण आम्ही सांगतोय त्याच्यावर तुम्ही मात्र निर्भीडपणे विश्वास ठेवला. अनुभव घ्या ना, एक्सपिरियन्स घ्या, पटतंय का बघा. काय झालं माऊली, विको बोलताना देऊ नये, शब्द कळणार नाहीत. विको फक्त गाताना, बोलताना ट्रबल गेनवर आवाज असावा जेणेकरून त्यांना आवाज कळेल. असं डबल वाजलं तर काहीच कळणार नाही. विठाला, अहंकाराच्या भरात देव नाकारलाय आम्ही बिनधास्त म्हणून, स्वीकारायचाच नाही आम्हाला. आमचीच पिढी विचारते, ज्या रामाला सीता कळली नाही त्या रामाला आम्ही काय करणार म्हणे. कोणी सांगितलं तुम्हाला हे की सीतेला वनवास रामाने घडवला म्हणून? थोडा डोक्याचा भाग ठेवा. ज्या जगाच्या मालकाने जगाचा कारभार आपल्या खांद्यावर पेलवला, जो पुरुषोत्तम आहे, चलो भक्ताचं मन न सांगता कळतं, त्याला स्वतःच्या बायकोचं पावित्र्य कळणार नाही. नाही कोणीतरी म्हटलं आम्ही रामायणच खतरनाक ऐकलंय. माऊली विको कमी करा. विठाला, सगळा कीर्तनाचा खेळ कीर्तन आवाजावर आहे, माईकवर आहे. तुम्ही कंटिन्यू जर ह्या असं चेंज करत राहिला तर अख्खं कीर्तन त्याच्यात निघून जाईल. मी अजूनही म्हणते विको कमी करा, अजूनही डबल आवाज येतोय.
वरच्या भोंग्याचा आवाज कमी करा दादा आणि इथला वाढवा.
विठाला, साधं गणित आहे, एकदम साधं आणि सोपं गणित आहे. आमचा दृष्टिकोन बदललाय, आम्ही चुकीच्या गोष्टी ऐकल्यात. आणि 5000 वर्षापूर्वी चाणक्य सांगतात, हा असा समाज आहे की ते चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं झाल्याशिवाय राहत नाही. खरं आहे का खोटं आहे? बोलत आहे. तुम्हाला धरून आणलं का पुढे बसलेली? तुम्हाला असं 200-200 देऊन आणले का बसा म्हणून? नाही, मला तसंच वाटायला तुमच्या तोंडाकडे बघून. नुसते मड्याला बसल्यावर बसला, तू बोल मी आहे, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल मी येत नाही कोणाच्या कीर्तन, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल. असं करू नका ना, पाया पडते की बाबा हो तुमच्या. जर आनंद व्यक्त करा. स्वतःच्या मुलीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता का नाही? हो की नाही सांगा? स्वतःच्या पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता का? तुमच्या पोटची आहे.
स्वतःच्या पोटच्या पुरीत आणि व्यासपीठावरल्या मुलीत फरक करू नका. कीर्तन नाही कळलं तरी पुण्य भेटेल तुम्हाला. फक्त नजर नीट ठेवा. आम्ही दुसऱ्याच्या, तुमची पोटची, असं कसं रे दादा, कसा देव कळायचा सांगा बरं तुम्हाला. समदृष्टी घेता समान श्री हरी शमदमावरी हरी झालं, हे तर तत्व आहे परमार्थाचं. अवघडच आहे लोकांचं. पुन्हा लोक म्हणतात देवानं वाटोळ केलं, असलं वागून. म्हणजे तुमचं काम कसं आहे, 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव आणि देव नाही भेटला. वारे काय लॉजिक आहे हे परमार्थाचं? हा, खतरनाक माणसं आहे ती. नवरात्राचे उपवास, दुसऱ्या दिवशी बोकड, देवी कोकती म्हण पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा. नाही, तुम्ही आधी सांगणाराच हाना, पुन्हा ऐकणारा हाना महाराज बरं का. मी नाही म्हणत, ज्ञानोबाराय म्हणतात, जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुससी काही. ऐहिक म्हणजे जगणं. अहो ज्याला जगता आणि तुम्ही त्याला मोक्ष विचारताय, कसं कळणार आहे तुम्हाला परमात्मा? द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडेल नामी. असत्य स्वीकारणाऱ्या माणसाला सत्य परमात्मा कळणारच नाहीये. आमचं जगच ऍडव्हर्टाइजमेंटवर चाललंय. हे जे मी म्हटलं ना कल्पना, याला सध्याच्या भाषेत नाव आहे प्रचार, प्रसार, जाहिरात, ऍडव्हर्टाइजमेंट. कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचा? एखादा ग्रंथ सांगा बरं ज्यात लिहिलं होतं, ओवी होती, नाही दिवाळीला लावला मोती तर नरकात जाशील, असं काही होतं का? तरी सुद्धा 90% महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? Because of advertisement. 2 महिने आधीपासून जाहिरात लागलेली असते, उठा उठा दिवाळी आली, मोती सणाची वेळ झाली. 2 म्हणजे आत्ताची आहे दिवाळी. राम आगमनापासून दिवाळी निर्माण झाली. अरे तुम्हाला दिवाळी समजून घ्यायची ना. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी.
विठोबाचे राजा मानित दिवाळी, मानित दिवाळी, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी.
आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. अधिकार आहे देवा, झाले राम. ही दिवाळी आमच्यासाठी. मुखात तुझं नाव असणं, अखंड वैभव तुझ्या आशीर्वादाचं असणं, ही आमच्याकडे ताकद आहे. आम्ही संपत्तीच त्याला समजतो. शास्त्र सांगतं, विपदो विपदो नेव संपदो नच संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे. भगवंताला मनात साठवता येणं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो धनवान आहे, ज्याला परमार्थ करता आला. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. तुम्ही टाळ्या सुद्धा माझ्यावर उपकार केल्यासारख्या वाजवते. तुमच्या टाळ्या सुद्धा खतरनाक आहेत. धर हे, धर, धर. धर. आली बाय आमच्या गावात. धर, हे, धर, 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 धर. टाळी पाहिजे त्याला. धर, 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 धर. कसं हो दादा, अवघड आहे बघा. तुमचं कसं आहे माहितीये का, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू दे.
विचित्र लोक आहेत, मला नवल वाटतं यांच्या लोक कसं कसं परमार्थ करताय काय कळत नाही बाबा मला, हे की नाही. महाराज म्हणले हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षाने महागारी आला, म्हणला भामटा आहे तो, वर्ष वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणले नारळ दुसरा घे, पण माणसं बुंबलू नको, झालं नाही का बस दुसरा घे बाबा, प्रसिद्धी कमी करू नकोस. दुसरा दिला. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तो, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले बऱ्यापैकी माझा नारळ फसत नाही रे, तुझ्या बाबतीत दोनदा फसला रे, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. आई शपथ, हे ज्याला कळलं ना, सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे त्याचा, नाथ तुला प्रेझन्स ऑफ माइंड आहे ज्याला कळलं महाराज. आता ज्यांना नाही कळलं त्यांना सांगते. महाराज म्हणले तू दोनदा एकटाच आला, तुझी पत्नी कुठे आहे? ती मला लग्न नाही झालं. या मूर्खाला किती नारळ दिल्यावर लेकरू होणार आहे. तसं मी तुम्हाला सांगते, चित्त थाऱ्यावर न ठेवता किती कीर्तन ऐकल्यावर तुम्हाला सुख मिळणार आहे. भावे विन भक्ती, भक्ती विन बळे विन शक्ती, भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा करे, भावबळे आकळे येरवी ना कळे, करतरी आबळे तैसा हरी, काही नलगे एक भावाची कारण तुका म्हणे आण विठोबा. काही लागत नाही विठ्ठला, अंतकरण शुद्ध लागतं. एकदा अंतकरण शुद्ध झालं ना, मय्यावेष्ट मनो इमाम युक्ता उपासते हृदया पर्योपेतास्तमे युक्त तमामता. अखंडितपणे तुझं नामचिंतन योग्याने घ्यावं, पण अंतकरण शुद्ध नसावं. मी त्याचा नाही रे पार्था. जो भक्त निष्ठेने श्रद्धेने माझं स्मरण करतो, मी त्याच्या दारी जाऊन त्याची चाकरी करतो, मला तो योगियातला योगी वाटतो. ही शुद्ध ही वाच्यता साक्षात परमात्म्याची आहे, तेच सांभाळायचं. फक्त देवाला ओळखता आलं पाहिजे कुठल्याही रूपामध्ये, कुठल्याही. आणि ते रूप ओळखू येण्यासाठी नजर पवित्र पाहिजे, ती नजर पवित्र असण्यासाठी मन समाधानी पाहिजे, आणि मन समाधानी असण्यासाठी मुखात नाम पाहिजे. सदा नाम घोष करो हरी कथा तेरी सदा चित्ता. मग राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओवी दळिता कांडिता जीविता ग बाई.
समाधान.
मग आम्ही अखंडितपणे देवाचं नाव घ्यावं. काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पाही. देवाचं नाव घ्यायला काही काळवेळ लागत नाही माय. लय राग आला की तुम्ही ज्या शिव्या देता ना त्याच्याऐवजी राम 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 असं केलं तरी चालतं माय, काही नाही, ते काही पाप वगैरे देत नाही. मला सांगा, मध रागाने खाल्ला गोड लागत नाही, लागतो की नाही? तुम्ही माझ्या पार्टीच्या आहे म्हणून तरी बोलत जा ग माय. बोलायला कुठं आपल्याला शिकवावं लागतं होय ग? अगं बोलणं आपला जन्मसिद्ध हक्क आहे. अगं नवरा बायकोचं भांडण झालं, बायको म्हणते तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण मला सगळं मी सांभाळतो, सगळं मी एकटी सांभाळतो, मी काय काय सांभाळतो. नवरा म्हटलं सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ.
बोलतो ग माया पण तुम्ही लय खुशी होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही. हे बोलतात त्याचं कारणच तुम्ही आहे. तुम्हाला लेख म्हणून सांगते दादा, खरं सांगते, काही लागत नाही हो बायकांना. फार साड्या द्याव्या, फार सोनं द्यावं, फार पैसे द्यावे असंही नाहीये बायकांचं. फक्त सन्मान देत चला. जो पुरुष घरातल्या बाईला सन्मान देतो ना, ती बाई त्या घराचं वैकुंठ केल्याशिवाय सोडत नाही. फक्त नवऱ्याने सन्मानाने वागवलं पाहिजे बायकांना. काही लागत ते तुम्ही शिवे देता म्हणून तुमच्याकडे जास्त मागते त्या महाराज. तुम्ही प्रेम करा रे, दोन शब्द प्रेमाने बोला, काही लागत नाही बायकांना, सहन करतात रे बिचाऱ्या. अखंड आयुष्य तुमचं सांभाळतात. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावानं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे मला तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा तिला साथ देणारा भेटला पाहिजे, तिला आयुष्यात काहीच लागत नाही. वाजवा आता टाळ्या, वाजवा आता, वाजवा. नाही जिंदगीत कधीतरी आमचं बी कौतुक करीत जा, तुम्हाला बायांचं सगळं सोबत. मरू द्या महाराज, वाजवाच नाही. पण मी काही खोटं बोलली आहे का? पण मी जे काही बोलली आता ते मी नाहीच बोलले, हे ज्ञानोबाराय सांगतात. जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सासरवास सहन करते, हे माझ्या ज्ञानोबारायांचं मत आहे. आम्ही त्याला ठाम असणारच. शेवटी मालक शाणा भेटलाय, वैष्णवाचाही तसंच आहे की येड्या गबाळ्याच्या नादी लागू नये, आंगाऱ्यावर विश्वास ठेवू नये, कुणी कान फुकलं म्हणून तिकडं जाऊ नये, आमच्या अंगात येऊ नये, हो की नाही? आम्ही वैष्णवानी एकमेव निष्ठावंत पंढरीचा मालक सांभाळावा, त्याचे 22 अवतार आम्ही सांभाळावे, पण एकमेव पंढरीच्या मालकावर विश्वास असावा. अरे पंढरीच्या मालकासारखा मालक या सासरवासाला भेटला की अखंड आयुष्य विश्वासाने सुखरूप झाल्याशिवाय राहत नाही, फक्त मालक शाणा भेटावा. आमचंही तसंच आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, हे सोपं झालं याचं कारण आहे शहाणा तो धनी घेतो येते. मालकच खूप शहाणा भेटला माझ्या विठोबाचा. कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु, इतका प्रेमळ आहे माझा विठ्ठल. पिता महाभीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण कौरवाने मारला, देवाला सहन झालं नाही. देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव असणारे परमात्मा असून वचन मोडलंस, काय आदर्श घ्यायचा तुझ्याकडनं? भगवंताने मान वर करून सांगावं, पितामह स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्यात देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही, हे सगळ्यात मोठं वचन आहे, माझं वचन आहे. अहो मागे पुढे उभा आहे, सांभाळीत आली आघात.
पितामहा भीष्माने वचन दिलं तरी मोडावं, धनुर्धरा रक्षिले, ही ताकद आहे. मग अशा प्रेमळ मालका सोडून आम्ही दुसरीकडे कुठे जावं? आम्हाला राज्य त्याचंच मिळावं. आता बरीच माणसं प्रश्न उपस्थित करतात, विठ्ठल सांगतात, कृष्ण सांगतात, राम सांगतात, ज्ञानोबा तुकोबा जनाबाई सांगतात, नेमकं मानायचं तरी काय? आता हे डोक्यात घ्या. देवांमध्ये भेद करणं हे निर्बुद्धिक माणसांचं काम आहे किंवा आकुंचित बुद्धी अर्धबुद्धीचं काम आहे. जे ज्ञानोबाराय म्हणतात ना, रिकामा अर्धगडी, अशी अवस्था आहे. 22 अवतार वारकरी संप्रदायात सांगितलेलेच आहे. त्यात प्रामुख्याने 3, त्रेतायुग राम, द्वापारयुग कृष्ण, कलियुग हरी. मूल मंत्र वारकरी संप्रदायाचा राम कृष्ण हरी. आता विचारच करायला गेलं तर हे असं का? तर तुम्ही बसलाय, मी उभी आहे, भेद आहे का व्यवस्था आहे? भेद आहे का व्यवस्था आहे? व्यवस्था, मॅनेजमेंट आहे. अगदीच तसं जसा याच्यात काही भेद नाही तसं भगवंताने घेतलेला प्रत्येक अवतार ही जनहितार्थ केलेली व्यवस्था आहे.